नवीन वर्षामध्ये पहिला सण येणारा म्हणजे मकर संक्रांती. ठिकठिकाणी महिलांचे हळदी कुंकवांचा कार्यक्रम सुरू आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे यांच्या पत्नी वंदनाताई साहेबराव कांबळे बेलखेडकर यांनी संजोग भवन येथे हळदी कुंकवांचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमात विविध महिलांकडून स्पर्धा व गेम खेळण्यात आले व विजयी स्पर्धा व विजयी स्पर्धकांना वंदनाताई यांनी बक्षीस दिले व प्रत्येक येणाऱ्या महिलांना हळदी कुंकू लावून त्यांना गुळाच्या भेलीचे वाण स्वरूपात देण्यात आले व या हळदी कुंकवांच्या कार्यक्रमाला प्रचंड महिलांची गर्दी पाहावयास मिळाली. वंदनाताई साहेबराव कांबळे यांनी या हळदी कुंकवांच्या कार्यक्रमामध्ये संदेश दिला की ग्रामीण भागातील महिला ही सक्षम आणि स्वावलंबी बनावी व तिने आपल्या कर्तृत्वातून एक नारी शक्ती ही एक सक्षम नारी आहे असंही त्यांनी या कार्यक्रमातून सांगितलं व कार्यक्रमासाठी वंदनाताई कांबळे व त्यांच्या सहकारी मैत्रिणी व सर्व महिला मंडळांनी परिश्रम घेतले.
सर्व मैत्रिणींना हळदी कुंकानिमित्त खूप खूप शुभेच्छा. मी वंदना साहेबराव कांबळे. सर्वांचे खूप खूप आभार. तुम्ही मला सहकार्य केलं आणि सगळ्या कार्यक्रमात सामील झाल्या, मला खूप छान वाटलं.